मेष राशी. व्यवसायात तुम्हाला चांगले पैसे मिळतील. कौटुंबिक खर्च वाढण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात प्रेमाचा आनंद मिळेल. विरोधकांवर तुमचा प्रभाव वाढेल. विद्यार्थी करिअरबद्दल उत्साही असतील. वृषभ राशी. नवीन प्रेमसंबंध निर्माण होऊ शकतात. लोक तुमच्या वागण्याचे कौतुक करतील. नोकरीत उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. तुमचे सामाजिक वर्तुळ वाढेल. भावनिक होऊन जास्त खर्च करू नका. मिथुन राशी. सहकाऱ्यांसोबत महत्त्वाच्या विषयावर चर्चा कराल. जास्त आदर्शवादी होणे टाळा. भौतिक सुखांवर पैसे खर्च कराल. मित्रांसोबत अनावश्यक वाद घालू नका. व्यवसायाबद्दल तुम्हाला थोडी चिंता असेल. कर्क राशी. तुमच्या आरोग्याबद्दल निष्काळजी राहू नका. तुमच्या कमतरतांमधून शिकण्याचा प्रयत्न करा. जुने कर्ज फेडण्याचा दबाव असेल. छोट्या गोष्टींना जास्त महत्त्व देऊ नका. जोडीदार तुमच्यावर खूप खुश असेल. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी तुमची लोकप्रियता वाढेल. वैवाहिक संबंधामध्ये प्रेम वाढेल. मुलांसोबत चांगला वेळ घालवाल. धर्मात तुमची आवड वाढेल. नोकरी बदलण्याचा प्रयत्न करू शकता. कन्या राशी. तुमची दिनचर्या खूप गोंधळलेली असेल. तुम्ही कुटुंबासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न कराल. पैशाशी संबंधित बाबींमध्ये नुकसान होऊ शकते. मार्केटिंग संबंधित कामात तुम्हाला चांगला नफा मिळेल. प्रेमसंबंधाबद्दल मनात कोणतीही शंका येऊ देऊ नका. तूळ राशी. तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळेल. बनावट फोन कॉल्सपासून सावध रहा. अनावश्यक राजकीय चर्चांपासून स्वतःला दूर ठेवा. कामाच्या ठिकाणी खूप आदर मिळेल. नवीन योजना बनविण्यासाठी चांगला काळ आहे. वृश्चिक राशी. राजकारणाशी संबंधित लोकांना अडचणी येतील. महागड्या वस्तू खरेदी करताना बजेट लक्षात ठेवा. कामाच्या ठिकाणी बदनामीसारखी परिस्थिती उद्भवू शकते. आरोग्याबाबत निष्काळजी राहू नका. डोकेदुखी आणि थकवा जाणवण्याची शक्यता आहे. धनुराशी. मुलांशी संबंधित समस्या सोडवल्या जातील. नशीब तुमच्या बाजूने असल्याने संधी मिळू शकतात. गुंतवणुकीच्या दृष्टीने आजचा दिवस शुभ आहे. शेअर बाजारातून खूप चांगला नफा कमवू शकता. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाबाबत खूप काळजी घेतील.
मकर राशी. बँकिंगशी संबंधित लोकांना चांगले फायदे मिळतील. आर्थिक बाबींमध्ये कोणावरही विश्वास ठेवू नका. तुम्ही तुमच्या क्षमता वाढवू शकता. व्यवसायात नवीन तंत्रे वापरण्यास शिकू शकता. नवीन लोकांशी तुमचे संबंध अधिक दृढ होतील. कुंभ राशी. कुटुंबातील सदस्यांसोबत अनेक विषयांवर चर्चा कराल. तुमच्या जोडीदाराच्या सूचनांकडे लक्ष द्या. प्रलंबित कामांबद्दल तुम्हाला थोडी काळजी वाटेल. संध्याकाळी कुठेतरी बाहेर जाण्याचा प्लॅन करू शकता. परदेशातील लोक घरी परतण्याची योजना आखू शकतात. मीन राशी. तुमचा जोडीदार तुमच्याकडे तक्रार करू शकतो. घराच्या स्वच्छतेची काळजी घ्या. तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. तुम्ही आळशीपणात वेळ वाया घालवू नका. तुमच्या विरोधकांपासून सावध राहा.